जेजुरी मोरगाव रोडवर किर्लोस्कर कंपनीजवळील श्रीराम ढाबासमोर एक भीषण अपघात झाला असून या अपघातात आठ जण ठार तर पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पुण्याहून मोरगावकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार जेजुरीकडून मोरगावकडे जात असताना श्रीराम ढाब्यासमोर पिकअप टेम्पोला मधील साहित्य खाली करीत असताना जोरदार धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की शेजारी उभ्या असलेल्या दुसऱ्या एका कार क्रमांक एम एच बारा टी के चौऱ्याण्णव त्र्याऐंशी स्विफ्ट कारला जाऊन धडकली. या भीषण अपघातात टेम्पोमधील वस्तू खाली करणारे दोघे जण, श्रीराम ढाब्यासमोर असणारे तिघे तर स्विफ्ट डिझायर कारमधील तिघे जण जागेवरच ठार झाले आहेत. तर दोन मुले, एक महिला, दोन पुरुष असे पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मृतांची नावे अद्याप समजू शकली नाहीत.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.